और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प चार मधील सुभाष टेकडी परिसरातील पंचशील नगर येथे भाजपच्या वतीने उभारण्यात आलेल्या जय भीम स्तंभाचं लोकार्पण भाजप जिल्हाध्यक्ष राजेश वधारिया आणि निवडणूक प्रमुख प्रदीप रामचंदानी यांच्या हस्ते करण्यात आलं. स्थानिक पदाधिकारी लता पगारे, सुनील पवार आणि कांता विलास पवार यांच्या प्रयत्नातून हा स्तंभ उभारण्यात आलाय. लोकार्पण सोहळा बँडबाजा वाजवत थाटामाटात पार पडला. हा परिसर उल्हासनगर महापालिकेच्या पॅनल क्रमांक तेरा मध्ये येत असून यंदा या प्रभागातून भाजपचे नगरसेवक निवडून येतील असा विश्वास भाजप जिल्हाध्यक्ष राजेश वधारिया यांनी व्यक्त केलाय. कार्यक्रमाला लकीनाथानी, मनोज पाटील, स्वप्नील पगारे, जीतू गुप्ता, अनिल कटारिया, सुनीता माळी यासह अनेक पदाधिकारी व मान्यवर उपस्थित होते.
आज यहाँ पंचशील नगर, साईं बाबा नगर के बीच में पवित्र स्तंभ का जो निर्माण हमारे कार्यकर्ताओं के द्वारा, भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं के द्वारा किया गया है, उससे प्रेरणा लेकर ये सब कार्य कर रहे हैं और हमें पूरा विश्वास है कि इस बार पैनल नंबर तेरह की जनता परिवर्तन जरूर करेगी, जिसमें आगे आने वाले समय में उल्हासनगर के महापौर के पद पर भारतीय जनता पार्टी का महापौर बैठेगा।
आज इथे प्रभाग क्रमांक तेरा मध्ये आपली ताई लताताई पगारे आणि सुनील पवार, आमचे कार्यकर्ते मनोज पाटील आणि त्याच्यानंतर आपले मंडल अध्यक्ष स्वप्नील आणि आपले सर्व कार्यकर्ते यांनी मिळून इथे आज पवित्र स्तंभ ची बांधणी केलेली आहे. आणि आपल्याला अभिमान आहे की ह्या प्रभागात भारतीय जनता पार्टी एक खूप मोठा लक्ष घेऊन आम्ही ह्या प्रभागातून यावेळी निवडून येणार आहे आमचे सगळे कार्यकर्ते, कारण सतत लोकांशी जनसंपर्क करणे, लोकांच्या दुःख सुखमध्ये सामील होणे आणि लोकांची जे काही समस्या आहे त्यांच्या समस्यांमध्ये त्यांची समस्या दूर करणे ते सतत मागच्या पाच वर्षापासून आमचे कार्यकर्ता करत आहे. आणि आज ह्या आम्रपाली नगर, पंचशील नगर आणि साईबाबा नगर येथे आपण सगळे ह्या पाड्याचे सगळे लोक येथे एकत्रित झाले आणि या पवित्र स्तंभांचा शुभारंभ केला. आणि पुढेही आपण ह्या प्रभागात प्रभाग क्रमांक तेरा मधून मी सर्व आपले येथे जमलेले बंधू भगिनींनो विनंती करतोय की आपण ह्यावेळी परिवर्तन आणि बदल निश्चित घडूया. आणि ज्यावेळी तुम्ही बदल घडून येणार आहे तरी भारतीय जनता पार्टी ही एक देशाला प्रेम करणारी पार्टी आहे, देशाची प्रगती करण्यासाठी चळवळ करणारी पार्टी आहे. मग आता केंद्रामध्ये असो, राज्यामध्ये असो, सगळीकडे भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे. आणि ह्यावेळी एक हाती भारतीय जनता पार्टीला सत्ता द्या तरी आपण ह्या शहराचा नक्की नंदनवन करणार आहे. ही मी तुम्हाला आज सर्वांसमोर शब्द देतो की पूर्ण देशाचा नंदनवन केला आहे, उल्हासनगरचाही नक्की नंदनवन होणार आहे. धन्यवाद.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.